नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजार, नाशिक कांदा बाजार, पुणे कांदा बाजार, मुंबई कांदा बाजार, लासलगाव कांदा बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली, याचा प्रचंड फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसला आहे. बघा, आपण जर बघत असाल तर कांदा अशा पद्धतीने सडायला सुरुवात झालेली आहे. आता सरकार याकडे योग्य ते लक्ष देणार का आणि लवकरात लवकर नुकसान भरपाई देणार का? कारण नवीन कांदा खराब झालेला आहे, लाल कांदा सुद्धा खराब झालेला आहे आणि साठवलेला उन्हाळा कांदा सुद्धा मोठ्या प्रमाणात खराब झालेला आहे. आता सरकारने शेतकऱ्यांकडे योग्य ते लक्ष देऊन कांद्याला चांगला बाजारभाव, त्याचबरोबर जे काही नुकसान झाले आहे यांचे योग्य ते पंचनामे करून लवकरात लवकर मदत देणं अपेक्षित आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं महाराष्ट्रात अतिवृष्टी सदृश परिस्थिती झालेली आहे. अजूनही पाऊस जोरदार चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये कांद्याचं शेतकरी हवालदिल झाले आहे. कांदा सडलेला आहे, लाल कांदा सुद्धा सडायला सुरुवात झाली आहे आणि साठवलेला उन्हाळा कांदा सुद्धा मोठ्या प्रमाणात खराब होण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील आजचा कांदा बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट काय रेट आहे. यामध्ये आपण Pimpalgaon Baswant market, Nashik market, Ahilyanagar market, Solapur market, Kolhapur market, Panvel market या सर्व मार्केटचा महत्त्वाच्या बाजारपेठेतील सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभावाचे व्हिडिओ बघणार आहोत. चला तर जाणून घेऊया पहिलं मार्केट लासलगाव मार्केटमध्ये 10,794 क्विंटल अवकाले 400 रुपयाचा सर्वाधिक कमी बाजारभाव आणि सर्वाधिक बाजारभाव 21 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे या ठिकाणी गेला आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये सुद्धा 19,600 क्विंटल अवकाले 600 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये सरासरी दर 6 ते 21 रुपये पिंपळगाव बसवंत या ठिकाणचा आज टॉप क्वालिटीचा कांदा मार्केट गेलेला आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे अमरावती 370 क्विंटल अवकाले 800 रुपये ते 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती मार्केटमध्ये सरासरी दर 8 ते 24 रुपये अमरावती या ठिकाणचा कांद्याचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर अहिल्यानगर 4600 क्विंटल अवकाले 400 ते 2090 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहिल्यानगर मार्केटमध्ये सरासरी दर 4 रुपये ते 20.9 रुपये अहिल्यानगर मार्केटचा बाजारभाव. कोल्हापूर मार्केट 4461 क्विंटल अवकाले 1000 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर मार्केटमध्ये सरासरी दर 10 ते 20 रुपये कोल्हापूर या ठिकाणचा बाजारभावाचा अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट बघितला तर धुळे 1150, जळगाव 1025, कोल्हापूर 1600 रुपये, नागपूर 2000, नाशिक 1390, पुणे 1700, पुणे 1400, सांगली 1700 ते 1800 रुपये, सातारा 1800 ते 2000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे आजचा कांदा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी अहिल्यानगर 1400, अकोला 1400, अमरावती 2400, चंद्रपूर 2000, छत्रपती संभाजीनगर 1300 रुपये, धाराशिव 1600, जळगाव 1025 रुपयापर्यंत बाजारभाव होते. इथे आजचे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास.